श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे जाऊबाईंची स्पर्धा. गावाच्या थोडं बाहेर मोठं घर होतं. पक्का वाडा. अंगणात तुळशी वृंदावन, समोर नारळाची झाडं आणि मागे एक लहानशी बाग. घर मोठं असलं तरी त्यातला गोंधळ त्याहून मोठा. या घरात दोन भाऊ, त्यांची आई आणि दोन सुना, सुजाता आणि रिया असं कुटुंब होतं. दोन्ही भाऊ नोकरीधंद्यात गुंतलेले. सकाळी लवकर बाहेर पडायचे आणि रात्री थकून परतायचे. त्यामुळे घराची सगळी जबाबदारी प्रत्यक्षात दोन बायकांवरच होती. सुजाता मोठ्या भावाची बायको. लग्नाला दहा वर्षं झाली होती. उंच बांधा, नीटनेटके कपडे, नेहमी मऊसर आवाजात बोलणारी. पण मनात मात्र स्वतःच्या मोठेपणाचा ठसा. तिला वाटायचं, मी या घरात आधी आले, मीच या घराची खरी मालक आहे. तिच्या मते घरातील प्रत्येक गोष्ट तिनेच ठरवायला हवी. जेवणात काय करायचं, सणासुदीला काय खरेदी करायची, कुणाला काय द्यायचं. ती घरातल्या छोट्या छोट्या गोष्टीत स्वतःला अंतिम अधिकार समजायची. रिया धाकट्या भावाची बायको. शिक्षणाने एम. ए. केलेली. थोडीशी आधुनिक विचारांची. लग्नाला तीन वर्षं झाली होती. स्मार्ट, उत्साही आणि आत्मविश्वासू. ती म्हणायची, आजच्या काळात पुस्तकांचं ज्ञान आणि व्यवहारकुशलपणा दोन्ही लागतात. फक्त जुन्या पद्धतीने सगळं चालत नाही. रिया अनेकदा थेट मुद्द्यावर बोलायची. त्यामुळे सुजाताला तिचं वागणं उद्धट वाटायचं. आणि सुजाता जरा जास्त पारंपरिक वागली की रियाला ते मागासलेपणाचं वाटायचं. आई सासू, दोन्ही मुलांची आई, निवृत्त वय. घरात साध्या सोप्या नियमांनी शांतता नांदावी अशी त्यांची इच्छा. पण या दोन सुनांच्या सततच्या स्पर्धेमुळे ती त्रस्त व्हायची. "बाळांनो, थोडं शांत राहा. घर म्हणजे शर्यत नाही गं," असं ती कितीदा म्हणायची. सकाळची वेळ घरात सगळ्यात धावपळीची असायची. दोन्ही भाऊ ऑफिसला जायचे, मुलं शाळेत आणि आई सासूला वेळेवर औषधं द्यायची असायची. एके सकाळी स्वयंपाकघरात सुजाता पोळ्या लाटत होती. रिया बाजूला उपमा करत होती. सुजाता नाक मुरडत म्हणते, "रिया, तुला खरंच वाटतं का की सासूबाईंना हा उपमा आवडतो? त्यांना तर नेहमी गरम गरम पोळ्या आवडतात. मी बनवलेल्या पोळ्या खाऊनच त्यांचा दिवस बरा जातो." रिया हसून म्हणते, "ताई, पोळ्या तर रोजच होतात. पण कधी थोडं बदललं की छान वाटतं. आणि डॉक्टरांनीसुद्धा सांगितलंय की हलकं खाल्लं पाहिजे, म्हणूनच उपमा केलाय." सुजाता जरा चिडून म्हणते, "तुला जरा जास्त माहिती आहे असं वाटतंय का?
कित्येक वर्षं मी या घरात आहे. काय योग्य आहे ते मला जास्त कळतं. रिया म्हणते, तुम्हाला अनुभव आहे, मान्य. पण काळ बदलतोय ताई. फक्त जुन्या सवयींवर जगायचं थोडं अवघड आहे. त्या दोघींच्या बोलण्यात टोमणे जास्त असायचे आणि गोडवा कमी. सासू सकाळी जेवायला बसली की दोन्ही सुनांचं मनोमन रणधुमाळी सुरू व्हायची. आई, पोळी गरम आहे, घ्या. सुजाता थाळी पुढे करायची. आई, उपमा चाखून बघा, छान झाला आहे. रिया लगेच बोलायची. सासू एक घास पोळी खायची, मग थोडासा उपमा खायची. दोन्ही चांगलं आहे गं, ती म्हणायची. पण दोघींनाही त्यांचं उत्तर पुरेसं समाधानकारक वाटायचं नाही. प्रत्येकीला वाटायचं की आईने माझंच कौतुक करायला हवं होतं. संध्याकाळी मुलं शाळेतून आली. गृहपाठाला बसली. रिया मुलांना इंग्रजी शिकवत होती. ती मोठ्याने पोएम म्हणत होती. सुजाता ते पाहून म्हणाली, रिया, इतक्या जोरात बोलायची काय गरज? मुलांना प्रेमाने सांगितलं की ते पटकन शिकतात. रिया थोडं उपरोधाने म्हणते, अहो, आजकालची मुलं फक्त प्रेमाने शिकत नाहीत, त्यांना शिस्तही हवी. नाहीतर फक्त लाड करून काही उपयोग नाही. दोघींमध्ये पुन्हा टोमणे सुरू. एखाद्या दिवशी नातेवाईक आले की वातावरण आणखी गडबडीत जायचं. सुजाता भरजरी थाळी मांडायची. पोळी, भाजी, आमटी, गोडधोड. रिया म्हणायची, आज मी पास्ता करणार, मुलांना आवडेल. पाहुणे खाऊन खुश झाले तरी सुजाता म्हणायची, खरा पाहुणचार म्हणजे पारंपरिक जेवण. ही नवी पद्धत म्हणजे फक्त दिखावा. रिया लगेच प्रत्युत्तर द्यायची, दिखावा नव्हे ताई, बदल. घरात थोडं आधुनिकपण आलं तर काय चूक आहे? सासूबाई कधी कधी दोघींना समजवण्याचा प्रयत्न करायची, अगं मुलींनो, तुम्ही दोघीही हुशार आहात. पण एकमेकींवर टीका न करता जर मदत केलीत तर घर सोन्यासारखं चमकेल. पण सुजाता आणि रिया त्यांचं ऐकून काही मिनिटांत पुन्हा स्वतःचं बरोबर सिद्ध करायला लागायच्या. आईसासू विचार करायची, या मुली समजून घेतील का कधी? की आयुष्यभर असंच भांडत राहतील? सुजाताचं जग परंपरा, अनुभव, घरगुती नियम. रियाचं जग शिक्षण, आधुनिकता, त्वरित निर्णय. दोन्ही जगं एकाच घरात एकत्र राहायची, पण नेहमी संघर्षात.
त्यांच्यात खरी वैरभावना नव्हती, पण सतत मीच बरी हे सिद्ध करण्याच्या धडपडीत त्यांनी प्रेम विसरलं होतं. दोन्ही भाऊ ऑफिसमधून दमून घरी यायचे तेव्हा सुजाता म्हणायची, "आज मी इतकं काम केलं, थकल्यासारखं झालं." रिया म्हणायची, "आणि मी तर बँकेच्या कामासाठी धावपळ केली, मुलांचाही गृहपाठ घेतला." भाऊ शांतपणे ऐकायचे, फारसं काही बोलायचे नाहीत. त्यांना घरातल्या या लहान लहान वादांमध्ये पडायचं नव्हतं. हळूहळू घरात हसणं कमी झालं, टोमणे जास्त झाले. मुलंसुद्धा कधी कधी घाबरायची, आई आणि काकू पुन्हा भांडणार का? आई-सासू रात्री देवापुढे बसून प्रार्थना करायची, हे बाप्पा, या दोन सुनांमध्ये थोडं प्रेम आण, नाहीतर हे घर खरंच तुटेल. अशा वातावरणात दिवस जात होते. सुजाता आणि रिया प्रत्येक क्षणी एकमेकींची स्पर्धा करायच्या. कधी स्वयंपाकघरात, कधी पाहुणचारात, कधी सासूची सेवा करण्यात, तर कधी मुलांच्या शिक्षणात. सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीत त्यांनी घराला रणांगण बनवलं होतं. आई-सासू त्रस्त, भाऊ गप्प, मुलं बुजलेली आणि दोन्ही सुनांना अजूनही कळलं नव्हतं की या सततच्या स्पर्धेमुळे घर हळूहळू कोसळत चाललं आहे. सुजाता आणि रियाच्या वादांना कंटाळून आई-सासू अनेकदा मनाशी म्हणायच्या, कधी एकदा या मुली समजतात, कधी एकदा एकत्र काम करतात. घरात हसणं कमी झालं होतं. मुलं शाळेतून आल्यावरही आई-काकू भांडतात या भीतीने गप्प बसायची. भाऊंनाही हे दिसायचं, पण ते थकलेले, गोंधळात गुंतायचे नाहीत. असं असताना अचानक घरावर एक मोठं संकट कोसळलं. एका संध्याकाळी आई-सासूला थोडे बरे वाटत नव्हतं. अंग दुखत होतं, डोकं भारी झालं होतं. सुजाता म्हणाली, "आई, तुम्ही थोडं झोपा, मी झंडूबाम लावून देते." रिया म्हणाली, "आई, तुम्हाला डॉक्टरकडे घेऊन जाऊया, फक्त झंडूबाम पुरेसा नाही." दोघींनी पुन्हा वाद सुरू केला. सुजाता म्हणते, "एवढ्या छोट्या गोष्टीसाठी डॉक्टरकडे धावायचं? अनुभव सांगतो, थोड्या वेळात आई बऱ्या होतील." रिया म्हणते, "ताई, तुम्ही प्रत्येक गोष्टीत अनुभवाचं ढोल वाजवता, पण कधी कधी वेळेवर डॉक्टरला दाखवणं गरजेचं असतं." आई शांतपणे दोघींकडे पाहत होत्या. अचानक त्यांचा श्वास जड झाला आणि त्या खुर्चीवर कोसळल्या. क्षणभर घरात सगळे थिजले. मग गोंधळ सुरू झाला. रिया घाईघाईने म्हणाली, "ताई, गाडी किंवा रिक्षा बोलवा, आईला हॉस्पिटलला न्यायचंय." सुजाता घाबरली, पण तिने लगेच शेजाऱ्यांना बोलावलं आणि सगळ्यांनी मिळून आईला हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टरांनी तपासून सांगितलं, त्यांना हार्ट प्रॉब्लेम आहे, लगेच ॲडमिट करावं लागेल. पुढचे काही दिवस खूप महत्त्वाचे आहेत.
घरात पहिल्यांदाच इतकं मोठं संकट आलं होतं. हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये दोन्ही सुना बसल्या होत्या. सुजाता म्हणाली, "मी आतापर्यंत आईची काळजी घेतलीय. घर चालवायचं, पैसे पाहायचे, ही जबाबदारी माझी." रिया प्रत्युत्तर दिलं, "पण हॉस्पिटलचं काम, डॉक्टरांशी बोलणं, टेस्ट समजून घेणं, यात मी जास्त चांगली आहे. म्हणून ही जबाबदारी माझी." पुन्हा त्यांचं तेच. त्याच वेळी मोठा भाऊ म्हणाला, "अगं, वाद नका घालू. आईची अवस्था बघा. तुम्ही दोघीही मिळून काम केलं तरच सगळं नीट होईल." पण दोघींच्या अहंकाराने अजूनही त्यांना एकत्र येऊ दिलं नाही. दोघे भाऊ कामाच्या निमित्ताने काही दिवसांसाठी दुसऱ्या राज्यात जाणार होते. त्यांनी त्यांच्या बायकांना म्हटलं, "तुम्ही आईची काळजी घेऊ शकाल का?" त्यावेळेस त्यांनी आईची जिम्मेदारी घेतली. निश्चितपणे जा, असं सांगितलं. पुढच्या दिवशी डॉक्टरांनी सांगितलं की आईला बायपास सर्जरी करावी लागेल. खर्च मोठा होता. सुजाता घाबरली, एवढे पैसे कुठून आणायचे? रिया म्हणाली, "ताई, आपण इन्शुरन्स पॉलिसी तपासू, बँकेत चौकशी करू. पण लगेच निर्णय घेणं गरजेचं आहे." सुजाता म्हणाली, "मी पैसे जमवेन, नातलगांकडून उधार घेऊ." रिया म्हणाली, "नाही, उधार नको. व्यवस्थित मार्गाने सोडवू. मी बँकेत जाऊन बोलते." दोघी पुन्हा वादात शिरल्या. डॉक्टर म्हणाले, "तुम्ही दोघी वाद घालाल तर रुग्णाची तब्येत बिघडेल. एकत्र निर्णय घ्या." पुढच्या काही दिवसांत सुजाता तिच्या अनुभवाने घर नीट सांभाळू लागली. तिनं घरचा खर्च काटकसर करून वाचवला. शेजाऱ्यांकडून मदत मागितली. सगळ्यांना शांतपणे धीर दिला. मुलांना म्हणाली, "घाबरू नका. तुमची आजी लवकर बरी होईल. देव मोठा आहे." तिच्या स्थिरतेमुळे घर कोलमडलं नाही. रिया दररोज हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांशी बोलायची. तिने रिपोर्ट नीट वाचले. डॉक्टरांना प्रश्न विचारले. औषधं कशी द्यायची, काय काळजी घ्यायची हे समजून घेतलं. नर्सने सांगितलं, "तुमचं इंग्रजी चांगलं आहे, म्हणून तुम्ही लवकर समजून घेता. त्यामुळे आम्हाला काम सोपं होतं." रिया मनात म्हणाली, हेच माझं योगदान. फक्त घरातच नाही, बाहेरही मी मदत करू शकते. एका रात्री हॉस्पिटलमध्ये आईची अचानक प्रकृती बिघडली. डॉक्टरांनी सुजाता आणि रियाला बोलावलं. "रुग्णाला तातडीची सर्जरी करावी लागेल. आत्ताच निर्णय घ्या."
सुजाता गोंधळली. एवढा मोठा निर्णय मी एकटी घेऊ शकत नाही. रिया पुढे आली. डॉक्टर, तुम्ही सर्जरी करा. आम्ही तयार आहोत. सुजाता रागावली. रिया, तू इतक्या घाईने निर्णय घेतलास. घरचे पैसे, बाकी गोष्टी. रिया शांतपणे म्हणाली, ताई, आत्ता आईचे प्राण वाचवणं महत्त्वाचं आहे. बाकी गोष्टी नंतर ठरवू. डॉक्टरांनी सर्जरी सुरू केली. त्यावेळेस सुजाता मनात कबूल करू लागली की रियाच्या तातडीच्या निर्णयामुळे आईचा जीव वाचला. सर्जरी यशस्वी झाली, पण अजून काही दिवस हॉस्पिटलमध्ये राहावं लागणार होतं. त्या काळात सुजाता घर सांभाळत होती, मुलं सांभाळत होती, पैशाचं व्यवस्थापन करत होती. रिया हॉस्पिटलमध्ये दिवसरात्र बसून आईची काळजी घेत होती, डॉक्टरांशी बोलत होती. हे सगळं एकमेकांशिवाय त्यांना शक्यच नव्हतं. एका रात्री रिया थकून बसली होती. सुजाता तिच्याजवळ आली आणि पाण्याचा ग्लास दिला. घे, थोडं पाणी पिऊन घे. इतका ताण घेऊ नकोस. रिया थोडं हसली. ताई, तुम्ही नसता तर मी एवढं निभावू शकले नसते. सुजाता म्हणाली, आणि तू नसतीस तर मी डॉक्टरांचं काहीच समजू शकले नसते. पहिल्यांदा दोघींनी एकमेकींची ताकद मान्य केली. काही दिवसांनी दोन्ही भाऊ परत आले. दोन्ही भाऊ म्हणाले, तुम्ही दोघींनी मिळून आईला वाचवलंत. आम्हाला तुमचा अभिमान आहे. आई सासू अजून कमजोर होत्या, पण त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. त्या मनाशी म्हणाल्या, हे संकट या मुलींना एकत्र आणेल, तर माझ्या आजारपणाचाही काही उपयोग झाला म्हणायचं. काही दिवसात आईची प्रकृती सुधारली. सर्जरीनंतर डॉक्टरांनी सांगितलं, आता त्या घरी जाऊ शकतात, पण अजून काळजी घ्यायला हवी. घरी परतताना सुजाता आणि रिया दोघींच्या मनात एक नवीन भावना होती. त्या अजूनही थोड्या अहंकारी होत्या, पण संकटाने त्यांना शिकवलं होतं की घर टिकवायचं असेल तर एकमेकींचा हात धरावा लागेल. काही दिवसांनी डॉक्टरांनी परवानगी दिली. आता रुग्णाला घरी नेता येईल, पण औषधं वेळेवर द्या, थोडा आहार सांभाळा आणि घर शांत ठेवा, असं त्यांनी सांगितलं. घरी परतताना सगळ्यांच्या चेहऱ्यावर हलकं हास्य होतं. गाडी थांबली. अंगणातल्या तुळशीच्या वृंदावनाजवळ दिवा पेटला होता. सगळ्या घराला जणू नवीन श्वास मिळाला. आई सासूला पलंगावर बसवलं. त्या दमल्या होत्या, पण चेहऱ्यावर समाधान होतं. देवा, मला या घरात परत पाठवलं, हीच मोठी कृपा, त्या हळू आवाजात म्हणाल्या.
हॉस्पिटलमधली धावपळ संपली होती, पण घरात अजून सावधगिरीचं वातावरण होतं. सुजाता आणि रिया दोघीही आईच्या जवळच वावरायच्या. सुजाता वेळेवर औषधं द्यायची, आहाराचं काटेकोर नियोजन करायची. "आई, आज तुमच्यासाठी डाळीची खिचडी केली आहे. डॉक्टर म्हणाले जड खाऊ नका," ती काळजीपूर्वक सांगायची. रिया डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनचं रेकॉर्ड ठेवायची. कधी कोणती टेस्ट करायची याची तारीख लिहून ठेवायची. "ताई, पुढच्या बुधवारी ब्लड टेस्ट आहे, विसरू नका. मी घेऊन जाईन," ती आठवण करून द्यायची. दोघींचं काम वेगळं होतं, पण उद्दिष्ट एकच: आई-सासूची तब्येत सुधारावी. एका दिवशी मुलं गृहपाठ करत होती. सुजाता नेहमीप्रमाणे म्हणाली, "बाळांनो, नीट लिहा." रिया त्यांच्याकडे बघून म्हणाली, "चला, मी तुम्हाला नवीन पद्धतीने शिकवते. मजेशीर खेळ करून शिकायचं." मुलं आई आणि काकूच्या पद्धतीत रमली. सुजाता हसत म्हणाली, "रिया, तुझ्या पद्धतीने मुलांना मजा येते खरं." रिया नम्रतेने म्हणाली, "आणि ताई, तुमच्या शिस्तीतूनच त्यांना नीट लिहायला जमतं. दोन्ही गरजेचं आहे." त्या क्षणी दोघींना जाणवलं, स्पर्धेपेक्षा एकत्रित प्रयत्नांनीच मुलं जास्त शिकतात. एके दिवशी नातेवाईक भेटायला आले. घरातला सगळा माहोल बदललेला होता. सुजाता पारंपरिक पद्धतीची थाळी सजवली. पोळी, भाजी, आमटी, गोड. रिया बाजूला म्हणाली, "मी एक वेगळा पदार्थ करीन, फ्रूट सॅलड, हलकं आणि आरोग्यदायी." पाहुण्यांनी दोन्ही गोष्टींचं कौतुक केलं. आई-सासू अभिमानाने म्हणाल्या, "माझ्या दोन्ही मुलींचं जेवण अप्रतिम आहे. एक पारंपरिक, एक आधुनिक. दोन्ही मिळून घराला रंगत आणतात." सुजाता आणि रियाने एकमेकींकडे पाहिलं आणि पहिल्यांदा त्यांच्या नजरेत स्पर्धेपेक्षा अभिमान दिसला. एका रात्री अंगणात चंद्रप्रकाश पसरला होता. दोन्ही सुना अंगणात बसल्या. घरात शांतता होती. मुलं झोपली होती. आई-सासू आत झोपल्या होत्या. रिया म्हणाली, "ताई, खरं सांगू? मी नेहमी तुमच्याशी स्पर्धा करायचे. मला वाटायचं मी जास्त हुशार आहे." सुजाता दीर्घ श्वास घेत म्हणाली, "आणि मला वाटायचं मी मोठी असल्याने मला जास्त हक्क आहे. पण खरं म्हणजे हे घर आपल्या दोघींचं आहे. आपल्या दोघींचा समान हक्क आहे." रिया डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाली, "हे संकट आलं नसतं तर कधी कळलं नसतं की तुम्ही किती मजबूत आहात. तुमच्या अनुभवाशिवाय घर कोसळलं असतं."
सुजाता हसून म्हणाली, आणि तुझ्या तातडीच्या निर्णयाशिवाय आई वाचल्या नसत्या. तू खूप धाडसी आहेस रिया. त्या दोघींनी पहिल्यांदा एकमेकींचं खरं कौतुक केलं. पुढच्या सकाळी आई-सासू अंगणात बसल्या होत्या. दोन्ही सुना त्यांच्या पायाशी बसल्या. आई म्हणाल्या, मुलींनो, मला माहिती आहे की तुम्ही भांडायच्या. पण या आजारपणाने मला एक समाधान दिलं. तुम्ही दोघी एकमेकींचं महत्त्व समजलात. त्या हळू आवाजात पुढं म्हणाल्या, घर एका स्तंभावर टिकत नाही गं. दोन आधार असले की घर मजबूत होतं. तुम्ही दोघी जर एकत्र राहिलात तर हे घर सोन्यासारखं चमकेल. सुजाता आणि रियाने हातात हात घेतला. आई, आम्ही वचन देतो, आतापासून भांडण नको. एकत्र राहू. एकमेकींना सोबती मानू. आईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. काही आठवड्यांत घरातला माहोल पूर्णपणे बदलला. सकाळी स्वयंपाकघरात आता टोमणे नव्हते, तर गप्पा होत्या. सुजाता म्हणायची, रिया, तू उपमा कर, मी पोळ्या लाटते. रिया म्हणायची, ताई, तुम्ही आमटी करा, मी डाळ शिजवते. आई-सासू मनातून खूश होत. मुलंही आनंदाने म्हणायची, आता आमच्या आई आणि काकू भांडत नाहीत. दिवाळी आली. घरभर दिवे लागले. रांगोळी काढली गेली. सुजाता आणि रिया एकत्र बसून लाडू व चकल्या बनवत होत्या. रिया म्हणाली, ताई, यंदा सण खरंच खास वाटतोय. रिया म्हणाली, हो गं, यावेळी आपण दोघींनी मिळून सगळं केलंय ना, म्हणूनच. आई-सासू आनंदाने म्हणाल्या, ही दिवाळी माझ्या आयुष्यातली सर्वात गोड दिवाळी आहे. संध्याकाळी देवाजवळ आरती झाली. सगळं घर दिव्यांच्या उजेडानं उजळलं होतं. आरतीनंतर सुजाता आणि रियाने एकमेकींच्या हातात हात घेतला. त्या दोघींनी एक सुरात म्हटलं, आपण भांडलो, स्पर्धा केली, पण खरं तर आपण दोघीही घराचे दोन स्तंभ आहोत. एकत्र राहिलो तर घर टिकेल. आई-सासूंचे डोळे पाणावले. भावंडं हसली. मुलांनी टाळ्या वाजवल्या आणि त्या क्षणापासून घरात खरी शांती परत आली. आता त्या दोघी एकमेकींवर मात करण्यासाठी नव्हे, तर एकमेकींसोबत राहून घर उजळवण्यासाठी जगत होत्या. स्पर्धा मागे राहिली, सोबत पुढे आली. आणि त्या घरातल्या तुळशी वृंदावनासारखंच सुजाता आणि रिया या दोन जाऊबाई आता घराला कायमचं हिरवं, टवटवीत आणि सुगंधित ठेवणाऱ्या झाल्या होत्या. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.